पर्यंत जर तुम्ही इतिहास पाहिला तर परमपूज्य प्रदीप मिश्रा महाराजांच्या कथेला किमान 3 लाख कमीत कमी लोक असतात. महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की मागच्या 3 कथा त्यांच्या कॅन्सल झाल्या पावसामुळे. घृष्णेश्वरला होती, जळगावला होती आणि ऑनलाईन कथा झाल्या. त्यामुळं ही पहिली कथा आहे जी अनेक महिन्यांनंतर, वैजापूरनंतर माझ्या मते प्रथमच महाराष्ट्रात होते. वैजापूरच्या कथेला जवळपास आता 4 महिने 5 महिने उलटलेले आहेत आणि जेवढे भक्त आहेत त्यांना ही संधी मिळणार आहे. अहिल्यानगरमध्ये पहिल्यांदा ही कथा होते. तर जय्यत तयारी आमची सुरू आहे. पावसाने आम्हाला प्रचंड त्रास दिला, पण आम्ही सगळ्या संकटातून बाहेर जाऊन माननीय गृहमंत्र्यांचा कार्यक्रम पार पाडला आणि हा कार्यक्रम देखील यशस्वी पद्धतीने पार पाडू. 11 तारखेला माननीय प्रदीप मिश्राजींचं आगमन होत आहे. शिर्डी आणि राहता अशा दोन्ही ठिकाणी त्यांच्या मिरवणुका काढल्या जाणार आहेत. 11 तारखेला रात्रीला ते लोणीला आमच्याच निवासस्थानी मुक्कामाला आहेत आणि 11 ते 15 तारखेपर्यंत आमच्याच निवासस्थानाला असणार. कथेची वेळ ही 1 ते 4 रोज ठरलेली आहे. तर 1 ते 4 या कथेच्या नियोजनामध्ये आमचं सर्व आज मी ग्राउंडवर होतो. एक मोठा देखावा आपण उभा केलेला आहे. ही संक्षिप्तपणे सांगायचं झालं तर ही या भारतातली सर्वात मोठी शिवपुराण कथा होईल. हा शब्द मी सर्व शिवभक्तांना, सर्व शंकरांच्या भक्ताला, महाकालांच्या भक्ताला देतो. पहिला मुद्दा तर 5 दिवसी कथा आहे, त्यामुळे 5 दिवस ही कथा चालणार. महामार्गावर ही कथा होत असताना अगोदरच बाबांच्या कृपेने किंवा परमेश्वराच्या कृपेने ट्रॅफिक डायव्हर्ट झालेली आहे रस्त्याच्या कामासाठी. तर हेवी ट्रॅफिक तशी त्या रस्त्यावर नाहीये. आणि जेवढा तो कथेचा मंडप आहे, साधारण जेवढा फ्रंट आहे तेवढाच फक्त वन वे केला जाणार आहे. कथेच्या बाजूचा रस्ता फक्त आम्ही नो व्हेकल झोन करतो. एक बाजूला गाड्या चालत राहणार आहे. त्यामुळं आणि आमचे सुरक्षक रक्षक आहेत, आमचे स्वयंसेवक आहेत, हे ट्रॅफिक जाम होऊ देणार नाहीत. आम्ही आजपर्यंत कधीही कुठल्याही कार्यक्रमामध्ये अपयशी झालेलो नाही आणि यामध्ये पण होणार नाही. हा सगळं परमेश्वर करून घेतो. आपल्या मनामध्ये प्रामाणिकता आहे आणि आपण अनेक वर्षांनंतर प्रतीक्षेनंतर ही तारीख आम्हाला मिळाली आहे. तर धार्मिक कार्यक्रम असल्यामुळे फार जास्त करावं लागत नाही. देव आपाप ते तुमच्याकडून करून घेतो आणि आपाप घडत जातं. जेव्हा चांगलं मन असेल, जेव्हा भाविकांची इच्छा असेल, तर भाविकांची जर इच्छा असेल परमार्थाची, परमार्थाकडे जायची, महाकालाकडे जायची, तर महाकाल देखील भाविकांना तेवढ्याच मोकळ्या मनाने स्वीकारेल. ही भावना ठेवून आपण कथेचं आयोजन करतो. तुम्ही पाहाल की कथा आपोआपच यशस्वी होईल आणि तुम्ही शेवटच्या दिवशी जेव्हा माझी मुलाखत घ्याल तर सांगत्यापर्यंत आम्ही 8 लाख लोकांचं नियोजन करण्याची क्षमता ठेवतो आणि ती आम्ही करून दाखवू.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध.
आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.